मित्र हो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारला 11 वर्ष पूर्ण झाली. काल या 11व्या वर्षपूर्तीनंतर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या 11 वर्षाचा धावता आढावा घेतला. मोदींनी काय केलं वगैरे वगैरे हे सगळं त्यांनी सांगितलं, केलेल्या योजना, त्यांचा पारदर्शी कारभार वगैरे हे सगळं सांगितलं. पण जेव्हा नरेंद्र मोदी यांच्या एकूणच कार्याच्या महतीचं वाचन किंवा विवेचन देवेंद्र फडणवीस करत होते, त्यावेळेला माझ्या मनात एक प्रश्न येत होता की या भाजपवाल्यांना नेमका नरेंद्र मोदी यांच्या कार्यकर्तृत्वाचा, नरेंद्र मोदी यांच्या कारभाराचा की आता आपल्याला कोणीच हलवू शकत नाही यापैकी नेमका कशाचा माज आलाय? तर या दोन गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्यातली एक गोष्ट महाराष्ट्रात घडली आहे आणि दुसरी गोष्ट गोव्यात घडली आहे. आता जी महाराष्ट्रात घडलेली घटना आहे ती देखील rane याच नावाच्या भोवती आहे आणि गोव्यातली घटना सुद्धा rane याच नावाच्या भोवती घडलेली आहे. राज्यातलं नाव आहे नारायण rane आणि त्यांच्या कुटुंबियांचं आणि गोव्यातलं नाव आहे हे vishwajit rane यांच्याबद्दलचं. आता अर्थात मी या महाराष्ट्रातल्या राणेंना या क्षणाला हात लावणार नाहीये, पण एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट ही गोव्यात घडलेली आहे. आणि जर भाजपच्या मुशीत तयार झालेला खराखुरा मुख्यमंत्री कशा पद्धतीत निर्णय घेऊ शकतो आणि मस्तवाल झालेल्या मंत्र्याला किंवा नेत्याला कसं जमिनीवर आणू शकतो हेच मी आपल्याला सांगणार आहे. अर्थात डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याकडून काहीतरी देवेंद्र फडणवीसांनी शिकण्याची खरंच वेळ आली आहे का, असा प्रश्न सुद्धा या 11व्या केंद्रातल्या सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त आपल्या डोक्यात डोकावून जातो. आणि मग तेव्हा जसं सुप्रिया सुळे म्हणतात तसं राजा विमानाने फिरतो, प्रजा तिथे तडफडत बसलेली आहे, अशा वगैरे ज्या काही गोष्टी विरोधकांकडून बोलल्या जातात त्याला हेच नेते आणि लोक कसे कारणीभूत आहेत हे आपल्याला याच गोष्टीतून समजू शकणार आहे. काय नेमकं घडलं rane या व्यक्तिरेखेच्या अवतीभोवती ते मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, गोवा हे आपल्या शेजारचं असलेलं राज्य. खूप वर्ष त्याच्यावर पोर्तुगीजांचा अंमल होता, त्यानंतर गोवा स्वतंत्र झालं आणि मग आता तिथे जे काही राजकारण आहे हे प्रचंड अनिश्चित आणि अस्थिर असं राजकारण म्हणजे गोव्याचं राजकारण असं समजलं जातं. आता याच गोव्यात एक सद्ग्रस्त आहेत, त्यांचं नाव आहे राज्याचे आरोग्यमंत्री vishwajit rane. Vishwajit Rane यांनी नुकतंच आरोग्यमंत्री म्हणून एका गोवा वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातल्या डॉक्टरला तडकाफडकी सेवेतून निलंबित केलं. आणि हा जो काही तो निलंबित करतानाचा जो काही तमाशा आहे, हा तमाशा त्यांनी माध्यमांसमोर केला. काय झालं, एका डॉक्टराने एका रुग्णाला इंजेक्शन देण्यासाठी विरोध केला अशी तक्रार आरोग्यमंत्र्यांकडे आली. आणि आता हल्ली काय झालंय की हल्ली दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या कॅमेराचीच गरज आहे असं काही समजायची वेळच नाहीये. याचं कारणच आहे तुमच्या आमच्या हातातल्या स्मार्टफोनमध्ये असलेले कॅमेरे हे दूरदर्शनच्या कॅमेरा इतके किंवा दूरचित्रवाणीच्या कॅमेरा इतकेच चांगले आहेत. म्हणजे जो हेतू साध्य करायचा आहे तो आपल्या हातातल्या फोनने साध्य होतो आणि त्यामुळे प्रत्येक वेळेला काही चॅनेलचे लोक कॅमेरासहित यायलाच हवेत असं काही नाहीये. आणि त्यामुळे डिजिटल माध्यमांमधले जे काही पत्रकार आहेत किंवा काही मोजक्या वाहिन्यांचे जे काही लोक आहेत, स्थानिक वाहिन्यांचे, ते तिथे पोहोचले होते. त्यांच्या समोर vishwajit rane यांनी प्रचंड तमाशा केला. ते ज्या वेळेला त्या रुग्णालयात पोहोचले, त्या मेडिकल कॉलेजमध्ये, त्यावेळेला त्यांनी म्हटलं तो डॉक्टर कुठे आहे, त्याला बोलवा. आणि अरे तुरेचमध्ये बोलायला सुरुवात केली. तो डॉक्टर आला, तो डॉक्टर उभा राहिला आणि त्या डॉक्टरने अनाहूतपणे आपल्या खिशात हात घातला. कारण ज्या वेळेला माणूस काहीसा घाबरलेला असतो, भेदरलेला असतो, त्यावेळेला तो स्वतःची एक पोझिशन अधिक सुरक्षित करण्याचा प्रयत्न करत असतो. तोच या कृतीमागचा उद्देश होता. ते म्हणाले खिशातला हात काढा, तो तोंडावर लावलेला मास्क काढा. आता खरं तर तो आता सध्या कोविडची साथ आपल्या देशभरात दिसते, रुग्ण वाढतायत, अशा वेळेला आरोग्यमंत्र्यांनी डॉक्टरांना सांगणं की मास्क काढा हे कुठल्या नियमामध्ये बसतं हे पण आधी राणेंनी सांगायला हवं. बरं, इथपर्यंत झाल्यानंतर त्यांनी काही ऐकून घ्यायच्या, तो डॉक्टर आपली सफाई देत होता, तितक्यात त्यांनी सांगितलं माझ्यासमोर काही बोलायचं नाही. हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, हा व्हिडिओ आहे आपल्याकडे, हा व्हिडिओ बघा की काय म्हणतायत आणि कशा पद्धतीचा तमाशा vishwajit rane यांनी केलेला आहे.
अरे, who's the CMO here? CMO कोण अरे? CMO कोण आहे? Who's the CMO? Where is the CMO? All of you, where is the CMO? Where is he? Call him. Fast. तू CMO, तू CMO, तुका उलोवपाक सारकें रीत येना. आतां प्रेसाचो एक मनीस आयिल्लो इंजेक्शन मागपाक, you cannot guide him properly. You learn to control your tongue. You are a doctor. Don't force me to act. I generally don't lose my cool.
But you have to behave yourself. However much you're loaded, you will talk properly to the patient and guide the patient. Urban health सेंटरान चल, हांगा चल म्हूण तूं कित्याक रावला हांगा मागीर? कित्या खातीर जॉब घेता गव्हर्मेंटान? उलोवपाक रीत आसूंक जाय तुका. तूं डॉक्टर, तूं मास्क काड पयलीं, म्हाका तोंड पळोवंक जाय तुजें. सांबाळून एका सस्पेन्शन ऑर्डर काड. You are a doctor to serve the poor people here. I am suspending you. When the inquiry is initiated, you give your explanation. एका सस्पेन्शन, एका I want him relieved right now for me. भाशा हांव वापरता एकदम नरम आनी ज्या म्हण I am telling you, you listen. Go home, go home. You can go home. They let the residents and senior residents, you go home. ना.
सर, आयज विजीट केली GMC.
हय, विजीट केली. यो डॉक्टर, विजीट केली. एक पेशंट्स बी आशिल्ले थोडे, पळोवपाक आयिल्लो मुद्दम. आनी मेन म्हणजे कितें, टायम टू टायम आमचे डॉक्टर्स बी सगळे बरें काम करता. तांकां कितें खंय कितें कमी लागता, जास्त वयर सकयल जाता तें पळोवपाक. आनी आयज लोकांचे कंप्लेन, एक CMO, एक डॉक्टर रुद्रेशाचे, ताका सस्पेन्शनाची ऑर्डर हांवें दिल्या. असले डॉक्टर जे गरिबांची सेवा करूं शकना, तांकां कांयच काम ना हांगा गव्हर्मेंट सर्विसान काम करपाक. आमी मंत्री म्हणून आमी काम करता, पूण हे असले परिस्थिती घडटा तेन्ना एक्शन घेवचें पडटा. आनी गोवा मेडिकल कॉलेजचे डॉक्टर एकदम बरें काम करता, पण केन्ना केन्ना असले बी विचित्र प्राणी निर्माण जाता की करतलो कितें.
आता आपण पाहिलं की vishwajit rane हे किती जोराजोरात तावातावाने आले, त्यांनी त्या डॉक्टरला निलंबित करण्याचे आदेश दिले आणि वर अत्यंत मगरुरीमध्ये काय म्हणाले, हा माझा आदेश आहे असं समजा. तुम्ही आरोग्यमंत्री आहात, तुम्ही आदेश दिला हे सगळ्यांना कळतंय, परत ते असं का म्हणायची गरज आहे, हा माझा आदेश आहे. बरं, हे सगळं करणारे हे vishwajit rane हे प्रचंड अस्वस्थ आहेत, प्रचंड निराश आणि नैराश्य अवस्थेत असलेले सदग्रस्त आहेत. याचं कारण त्यांना सतत मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पडलेलं असतं. बरं, हे rane आहेत कोण? तर हे rane आहेत गोव्याचं राजकारण. मी जसं आपल्याला सुरुवातीला म्हटलं की गोव्यात समुद्राची भरती आणि ओहोटी आपल्याला वेळेनुसारच होताना दिसते किंवा कळते, पण गोव्यातलं राजकीय सत्ताकरण जे आहे हे कधी बदलेल, कधी पलटेल, सत्ता कोणाची येईल, कोण विपक्ष जाईल हे काही सांगू शकत नाही. आणि मुख्यमंत्र्याच्या खुर्चीखाली तर सतत ॲटम बॉम्ब लावलेला असतो. अशा वेळेला आणि अशा राज्यामध्ये यांचे वडील प्रतापसिंह rane हे 15 वर्ष गोव्याचे मुख्यमंत्री होते. अत्यंत संयमी, शांत, परिपक्व आणि समोरच्यांना समजून घेणारे असे एक नेते म्हणून प्रतापसिंह rane यांच्याकडे पाहिलं जातं. प्रतापसिंह rane यांनी माणसं जोडण्याचा, बेरजेचं राजकारण करण्याचाच प्रयत्न सातत्यानं केला आणि त्यामुळे प्रतापसिंह rane यांना गोव्यामध्ये प्रचंड लोकप्रियता आणि जनाधार लाभलेला होता. पण वडिलांचं मुख्यमंत्रीपद, त्यांचं नेतृत्व, त्यांच्याकडे असलेला जनाधार आणि त्यांनी जे काही कमवलं त्याच्यावर माज करण्याचा आणि मस्तवालपणा करण्याचा प्रयत्न हा vishwajit rane यांच्याकडून सातत्यानं गेली अनेक वर्ष करत आले ते आणि आजही ते करतायत. आता हे सगळं करणारे vishwajit rane हे काही अगदी निष्ठावंत वगैरे काही नाही आहेत. 2017ला त्यांना काँग्रेसनं तिकीट नाकारलं, त्यावेळेला यांनी बंडखोरी केली आणि ते अपक्ष म्हणून तिथून लढले. आता गोव्यात कसं आहे, छोटे मतदारसंघ, मतदारांची संख्या कमी आणि तिथे प्रत्येक माणूस एक दुसऱ्याला ओळखतो, अशा पद्धतीचं गोव्यातलं राजकारण आहे. त्यामुळे ते निवडून आले. निवडून आल्यानंतर त्यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसमध्ये ते मंत्री झाले. बघा, खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. काँग्रेसमध्ये ते मंत्री झाल्यानंतर दरम्यानच्या काळात तिथे ते काँग्रेस आणि भाजप यांच्यामधली जी काही राफेलची जे वाकयुद्ध सुरू होतं त्यावेळेला यांनी एक आक्षेपार्ह व्हिडिओ क्लिप जारी केली आणि त्या व्हिडिओ क्लिपमुळे ते पुन्हा एकदा प्रचंड वादात आले. काँग्रेस त्यांच्यावर नाराज झालं, त्यांचे स्थानिक लोक त्यांच्यावर नाराज झाले. असं कुणाचीही तमा न बाळगता आपल्याला जे हवं तेच करायचं असा या राणेंचा खाक्या. आता या डॉक्टरच्या बाबतीत जे काही तिथले भाजपचे स्थानिक लोक आहेत किंवा संपूर्ण देशभरातले जे काही भाजपचे समर्थक आहेत त्या सगळ्यांनी या vishwajit राणेंची धू धू धुलाई केली. सोशल मीडियावर तर त्यांची इतकी पिसं काढली गेली की ज्याचं नाव ते विचारू नका. आता हेच vishwajit rane 2022 साली भाजपमध्ये होते. भाजपने त्यावेळेला सर्वाधिक जागा जिंकून आणल्या होत्या, म्हणजे जिंकलं होतं भाजप. आणि त्यावेळेला vishwajit राणेंनी मोठ्या प्रमाणात लॉबिंग केलं, काही आमदारांना जवळ पकडलं, काही स्थानिक नेत्यांना जवळ पकडलं आणि भाजप पक्षश्रेष्ठींवर त्यांनी दबाव आणला. त्यांना असं वाटलं ही पण काँग्रेसच आहे. आता बघा, 2017ला ज्या वेळेला ते काँग्रेसमध्ये होते त्यावेळेला काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळालेल्या होत्या आणि काँग्रेसने जमवाजमव करण्याच्या आधीच, म्हणजे काँग्रेस सत्तेसाठी प्रयत्न करत होती तेव्हा त्याच्या आधीच हे भाजपमध्ये गेले आणि मग जो काही व्हायचा तो प्रकार घडलेला होता. 2022ला सुद्धा त्यांचं तसंच झालं. 2022ला त्यांनी प्रचंड गोंधळ घातला, पक्षावर नेतृत्वावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, पण ती काय भाजप ही काय काँग्रेस नाहीये, त्यांनी ढिम्म राणेंना ऐकलंच नाही, काही चालू दिलं नाही. 10 दिवस तिथे प्रचंड गोंधळ सुरू होता, पण शेवटी डॉक्टर प्रमोद सावंत यांनाच गोव्याचं मुख्यमंत्री केलं गेलं.
डॉक्टर प्रमोद सावंत आणि vishwajit rane यांच्यामध्ये सतत एक सुप्त संघर्ष तिथे सुरू असतो. कारण राणेंना असं वाटतं की मी मुख्यमंत्री पदासाठीच जन्माला आलेलो आहे. आता बाकी मी काही तुम्हाला सांगायची गरज नाहीये प्रेक्षक हो. तर अशाच पद्धतीत rane वागत असल्यामुळे पक्षाने त्यांची फारशी काही दखल घेतली नाही. आता या डॉक्टर प्रकरणामध्ये असं झालं, सगळे डॉक्टर, देशभरातले वेगवेगळे भाजपचे समर्थक, सामाजिक संस्था या सगळ्यांनी भाजपला धू धू धुवायला सुरुवात केली आणि राणेंची सुद्धा छितू झाली. आता या सगळ्याचा फटका हा डॉक्टर प्रमोद सावंत यांना बसू शकला असता, बसला असता किंवा जरी बसला नसता तरी डॉक्टर प्रमोद सावंतांना आयता सोपा कॅच vishwajit राणेंनी काढून दिला होता. मग प्रमोद सावंतच आहेत, ते छुपे रुस्तम आहेत, देवेंद्र फडणवीसांच्याच तालमीत ते तयार झालेत, कारण मागच्या निवडणुकीला आपल्याला माहिती आहे गोव्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांवर होती. तर प्रमोद सावंतांनी काय केलं, राज्याचा मुख्यमंत्री याच्याकडे अगणित अधिकार असतात, प्रचंड सत्ता असते आणि ताकद असते. त्यांनी त्याच सगळ्या ताकदीचा उपयोग करत या डॉक्टरांना पुन्हा सेवेत रुजू करून घेतलं, त्यांचं निलंबन रद्द करून टाकलं. आता मात्र vishwajit राणेंची नाचक्की झाली. आता त्यांना माफी मागण्याची त्यांना सूचना करण्यात आली, पण त्यांनी काही डॉक्टरांची माफी मागितली नाही. पण गोव्यातला जो काही दबाव आहे तो vishwajit राणेंवर वाढत होता हे लक्षात आल्याबरोबर मग त्यांनी कशीबशी त्यांची माफी मागितली आणि या झाल्या प्रकारावर पडदा टाकण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू झाले. म्हणजे जितकं होईल तितकं त्यांनी ताणून धरण्याचा प्रयत्न केला. पण प्रमोद सावंत जे मुख्यमंत्री आहेत तेच या डॉक्टरांच्या संघटनेच्या, डॉक्टरांच्या बाजूने, कारण स्वतः प्रमोद सावंत आजही गोव्यात प्रॅक्टिस करतात. अडल्या नडल्याला जर समजा काही आपत्कालीन किंवा अगदी अति कोणाला काही अडचणीचा प्रसंग आला तर आजही ते आपली मेडिकलची बॅग घेऊन धावत जातात. या प्रमोद सावंतांच्या खुर्चीला सतत फटाका लावण्याचं काम vishwajit rane करतायत आणि हे आता भाजपच्या दिल्लीतल्या लोकांनाही कळले, गोव्यातल्या लोकांनाही कळले आणि महाराष्ट्रातल्या लोकांनाही कळलेले. त्यामुळे vishwajit rane हे येणाऱ्या काळामध्ये खरंच गोव्याचे मुख्यमंत्री होतील का असा प्रश्न आपल्याला पडलेला दिसतोय. आता जी गोष्ट गोव्यातली तीच आपल्या राज्यातल्या राणेंची सुद्धा आहे, पण गोव्यातल्या राणेंचा जो काही विषय आहे तो मुख्यमंत्र्यांच्या दणक्यानंतर देशभरातल्या भाजपसमोर vishwajit राणेंची छितू झाली. जे मुख्यमंत्री बनायला चालले होते त्यांना आता नेमकं काय बनायची वेळ आलेली आहे हे गोव्यातल्या माध्यमांनी दाखवून दिलेलं आहे आणि देशभरातल्या माध्यमांनी सुद्धा दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे भाजप समोर वर्षपूर्तीच्या निमित्ताच्या दिवशीच तमाशा करणाऱ्या आणि गोव्यासमोर, देशासमोर आपल्या मूर्खत्वाची तोरणं बांधणाऱ्या vishwajit राणेंच्या वाट्याला जे आलंय ते अद्भुत आहे. आता एखादी सत्ता किंवा एखादं मंत्रिपद असलेल्या नेत्याने असं खरंच वागावं का? याचं उत्तर हे त्या त्या नेत्याने किंवा त्या त्या नेत्याच्या किंवा त्या त्या मंत्र्याच्या संस्कारांवर, शिक्षणावर, कौटुंबिक पार्श्वभूमीवर आणि भवतालावर अवलंबून असतं. आता vishwajit rane हे काही अगदी सडाफटिंग नव्हते, ते एका मुख्यमंत्र्याचे चिरंजीव होते. पण तरीही सत्ता माझ्या हातात आहे, मंत्रीपद माझ्याकडे आहे, अधिकार माझ्याकडे आहेत, मी मस्तवालपणा करणार. त्या मस्तवालपणाच्या झिंजा उपटण्याचं काम हे डॉक्टर प्रमोद सावंतांनी केलेलं आहे. हे गोव्यात घडलेलं आहे. महाराष्ट्रात कधी घडणार आहे आणि देवेंद्र फडणवीसांना सद्बुद्धी केव्हा सुचणार आहे हे येणारा काळ ठरवणार आहे. बाकी सुधण्यास सांगणे न लागे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, हे भाजपचे नेते आणि मंत्री इतके मस्तवाल का झालेत? त्यांना आपण स्वतःच ही सृष्टी चालवतोय असा आविर्भाव सतत का होत असतो? हा कशाचा मस्तवालपणा, कशाचा माज आणि कशाची मस्ती आहे? आपल्याला काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि राज्यभरात आणि देशभरात पसरलेले जे vishwajit rane आहेत त्यांच्यासाठी मोदी शहा यांची काही एक आचारसंहिता असणार आहे की नाही हा प्रश्न या 11व्या वर्षपूर्ती निमित्त आपल्या मनात आल्याशिवाय राहत नाही. मित्र हो, भाजपबद्दल आपल्याला जे वाटतं आणि मोदी शहा यांच्या देशभरात पसरलेल्या या अशा विश्वजितांबद्दल आपल्याला काय वाटतं आपण आम्हाला जरूर कळवा. आपण जे कळवाल त्यावरती आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.